नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 4 डिसेंबर गुरुवार हा अतिशय पवित्र दिवस आहे, कारण या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी येणारी ही दत्त जयंती अत्यंत शुभ मानली जाते, कारण याच दिवशी संध्याकाळी मृग नक्षत्रात दत्तगुरूंचा अवतार झाला होता आणि म्हणून सर्वत्र मंदिरे, मठ आणि घरोघरी हा दिवस मोठ्या भक्तिभावाने, आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. अनेक भक्त या काळात 21 दिवसांची किंवा 7 दिवसांची सेवा करतात आणि दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घेतात. या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर 1000 पटीने जास्त सक्रिय असतं आणि म्हणून या दिवशी केलेले प्रत्येक उपाय, प्रत्येक प्रार्थना आणि प्रत्येक सेवा इच्छा मनोकामना पूर्ण करणारी ठरते. दत्त जयंतीला स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये एक खास वस्तू टाकली तर जीवनातील अडथळे दूर होतात, शत्रूंचा नाश होतो आणि कुटुंबावर कोणतंही वाईट संकट येत नाही. दत्तगुरूंच्या कृपेने अगदी कठीण इच्छा देखील सहज पूर्ण होतात. तर ही वस्तू नेमकी कोणती आणि ती कशी वापरायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.